Praise Lord. परमेश्वराचा नावाचा महिमा हो. आपण सगळ्यांना हे नवीन महिन्याचा वायद्याचा आराधण्यात आम्ही स्वागत करतो. परमेश्वराने आत्तापर्यंत ह्या अकरा महिना आपल्याला सांभाळून सुरक्षा दिले म्हणून परमेश्वराचा नावाचा आपण महिमा करू. डिसेंबर हे महिना आल्यावर आपल्याला नाताळ हा उत्सवाचा आठवण येतो. येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, परमेश्वर तारण म्हणून या जगती आला, म्हणून परमेश्वराला पण एक सुंदर मराठी गीत, हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, हे गीत बोलून आपण परमेश्वराचा नावाचा महिमा करू. हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हा हालेलुया. हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हा हालेलुया. मरियमकडे दूत आला, तुला होईल पुत्र म्हणाला, नाव देऊ येशू त्याला, आहा हा हालेलुया. मरियमकडे दूत आला, तुला होईल पुत्र म्हणाला, नाव देऊ येशू त्याला, आहा हा हालेलुया. हा दिन खुशीचा आला,
रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हालेलुया. हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हालेलुया.
पूर्वेला आला तारा, ज्याने दिला इशारा, रस्त्यात असे हा तारा,
आहा हालेलुया.
पूर्वेला आला तारा, ज्याने दिला इशारा, रस्त्यात असे हा तारा,
आहा हालेलुया. हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हालेलुया. हा दिन खुशीचा आला, रूपेचा मेघ बरसला, जगताचा तारक आला, आहा हालेलुया.
हालेलुया. मी विश्वास करते की तुम्ही पण आनंदाने हे गीत गाल्ले असेल. हालेलुया. आपण सगळं हालेलुया डोळे बंद करून आपण परमेश्वराची स्तुती महिमा करू. हालेलुया. स्तुती ओ परमेश्वरा, स्तुती ओ परमेश्वरा. आतापर्यंत परमेश्वरा तुम्ही आम्हाला सांभाळून सुरक्षा दिले परमेश्वरा. हे अकरा महिना परमेश्वरा तुम्ही परमेश्वरा आम्हाला चालवले परमेश्वरा, म्हणून तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतोय परमेश्वरा. आमच्या जीवनात जे काही परमेश्वरा अडचणी होतं, जे काही त्रास आम्हाला होतं परमेश्वर, परमेश्वरा आत्तापर्यंत ते सगळं दूर करून तू परमेश्वरा आम्हाला चालून परमेश्वरा हा नवा दिवस दाखविला म्हणून तुला धन्यवाद देतोय परमेश्वरा. आता पण परमेश्वरा तुझ्या दासीला लपून परमेश्वरा तू आमच्याशी बोल परमेश्वरा. या महिन्याचा परमेश्वरा वायदाचा वचनाने परमेश्वरा आमच्याशी बोल. त्या वचनाला परमेश्वरा प-, रोज परमेश्वरा प्रतिदिवस परमेश्वरा आम्ही अंगीकार करून परमेश्वरा त्या वचनाचा आम्ही लाभ उचलू दे परमेश्वरा. तू अद्भुत कार्य आमच्या जीवनात घडणार आहे म्हणून तुला धन्यवाद देतो. असंच तू करणार आहे म्हणून धन्यवाद परमेश्वरा. ही छोटीशी प्रार्थना येशू ख्रिस्ताचे गोड नावाने ऐकून घे पित्या, आमेन.
येशू ख्रिस्ताच्या गोड नावात सर्व लोकांना नवीन महिन्यात प्रवेश केल्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद करते, स्वागत करते. हे नवीन महिन्यामध्ये डिसेंबर असं म्हटलं तर आपल्या जीवनात एक प्रकारचे खुशी येते, कारण आपण येशू ख्रिस्ताच्या जन्मदिवसाच्या आठवण करून त्याला आपण धन्यवाद करू करतात. म्हणून या महिन्यात परमेश्वराने त्याचे हालेलुया वचन तुमच्यासाठी मी वाचते. युवन्ना त्याच्या पहिला अध्याय नववा वचन, जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतो तो जगात येणार होता. हालेलुया. खरा प्रकाश जे प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतात तो जगात येणार होता. हालेलुया. खरा प्रकाश देणारा परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आहे. युवन्ना बप्तिस्मा दत्ता म्हणतो, हे पूर्ण जगात तुमच्यासाठी प्रकाश देणारा एकच खरा प्रकाश आहे, ते ख्रिस्त येशू आहे. ते त्याच्या हालेलुया जन्मण्यासाठी तो ये जगात हालेलुया जन्म देणार आहे. तो परमेश्वराच्या मी गवा आहे. हालेलुया. मी साक्षी आहे. ते परमेश्वर ज्योतिमय परमेश्वर आहे. तुमच्या जीवनात हालेलुया कसा प्रकारचा अंधकार असेल तरी तुम्ही घाबरू नका, तुम्ही चिंता करू नका, कारण परमेश्वर म्हणतो मी खरा प्रकाश देणारा परमेश्वर आहे. हालेलुया. परमेश्वर असा नाही म्हणत आहे केवळ ख्रिश्चन लोकांसाठी मी प्रकाश देणार, हालेलुया, अन्य लोकांना मी प्रकाश देणार देणार नाही असं म्हणत नाही. परमेश्वर म्हणतो सर्व लोकांना प्रकाश देणारा खरा प्रकाश प्रभू येशू मसीह आहे, येशू ख्रिस्त आहे. तुमच्या जीवनाच्या अंधकार दूर करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात हालेलुया संसारात तो जन्म घेतला आहे. हालेलुया. तुम्ही पापाच्या अंधकारात तुम्ही राहत असेल, तुम्ही कर्जात डुबून अंधकारात जीवन जगत असेल, तुमच्या शरीरात रोग असल्यामुळे तुम्ही अंधकारात जीवन जगत असेल, तुमच्या जीवनात शांती नसेल म्हणून तुम्ही अंधकारात जीवन जगत असेल, पण परमेश्वर म्हणतो सर्व अंधकाराला ओ काढून टाकणारा परमेश्वर मी आहे. मी तुम्हाला माझ्या प्रकाशाला देणारा परमेश्वर आहे. हालेलुया. तुमच्या जीवनात कसं पण प्रकारचा अंधकार असू दे, परमेश्वर म्हणतो मी ते अंधकाराला दूर टाकून माझ्या खरा प्रकाशाला मी तुम्हाला देणारा परमेश्वर आहे. हालेलुया. ते त्यामुळे ओ दाऊद म्हणता म्हणतो परमेश्वर माझ्या दीपकाला ओ जा, जाळतो म्हणून माझ्या जीवनाच्या सर्व अंधकार निघून जाते. हालेलुया. परमेश्वर तुमच्या जीवनाच्या पण दीपकाला ओ जाळायला ओ हालेलुया परमेश्वर इच्छितो. ओ परमेश्वर म्हणतो तुमच्या सर्व अंधकारातून मी तुम्हाला सोडवण्यासाठी ओ हे जगतात मी जन्म दिले, जन्म हालेलुया घेतले आहे. हालेलुया. ओ आयुब म्हणतो परमेश्वराने दिलेला ओ प्रकाशामुळे माझ्या जीवनात आलेले सर्व त्रासापासून, सर्व कष्टापासून, सर्व हालेलुया ओ संकटापासून मी हालेलुया पार पार गेला. मी हालेलुया त्या हालेलुया अडचणापासून परमेश्वराने मला सुरक्षित ठेवलं. हालेलुया. तो परमेश्वर तुमच्या जीवनात पण होणारा सर्व कष्टापासून, सर्व त्रासापासून, सर्व हालेलुया ओ अशांतीपासून तुम्हाला सोडवून त्याच्या रोशनीला, त्याच्या ज्योतीला तुमच्या जीवनात परमेश्वर देणारा परमेश्वर आहे. हालेलुया. तुम्ही ओ परमेश्वरावर विश्वास करा, त्याला ग्रहण करा. तुमच्या जीवनाच्या सर्व अंधकारापासून परमेश्वर तुम्हाला सोडवणार आहे. जिथे हालेलुया प्रकाश असतो तिथे अंधकाराला ओ हालेलुया जगा नसते. हालेलुया. प्रकाश देणावर देणारा खरा परमेश्वर तुमच्या जीवनात आल्याबद्दल तुमच्या जीवनाच्या सर्व अंधकार निघून जाणार. परमेश्वराचा प्रकाश तुमच्या जीवनात चमकणार आहे. हालेलुया. म्हणून यशाया नबी म्हणतो ओ जाग, परमेश्वराचा प्रकाश तुझ्या जीवनात आले आहे. तू उठ, तू त्रासात ओ कष्टात ओ तू बसू नका, उठ, परमेश्वर तुझ्या जीवनाला प्रकाशमान करणार. हालेलुया. म्हणून ऐकणारा सर्व लोकांना ओ परमेश्वर सांगतो, परमेश्वर तुमच्या जीवनाचे सारे ओ सर्व कष्टातून, सर्व त्रासातून, सर्व अंधकारातून परमेश्वर सोडवून तुमच्या जीवनाला उजाला करणार, तुमच्या जीवनाला ओ रोशनी देणारा परमेश्वर आहे. हे वचनाबद्दल, हे वचना कारण परमेश्वर तुम्हाला आशीष करून तुम्हाला चालवण्यासाठी मी तुमच्यासाठी प्रार्थना करते. या आपण डोळं बंद करून प्रार्थना करूया. ओ परमेश्वरा, तुझ्या नावाला मी धन्यवाद करते, स्तुती करते परमेश्वरा. तुम्ही दिलेला वचनाबद्दल तुम्हाला धन्यवाद करते. ओ खरा प्रकाश, जे सर्व लोकांना प्रकाश देणारा ओ ज्योतिमय परमेश्वर तुम्ही आहे म्हणून तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वर. जे कष्टाने ओ त्रासाने घेरलेले आहे परमेश्वरा, त्यांच्या ज्या ज्याचे ज्यांचे जीवन अंधकारात डुबलेले आहे परमेश्वर, त्यांच्या जीवनात तुमच्या ओ खरा प्रकाश चमकण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. त्यांना तुम्ही सोडवून त्यांच्या जीवनाला तुम्ही प्रकाशमान करण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. ओ शैतानाने काही हालेलुया अनेक लोकांच्या जीवनात अंधकार टाकलेले आहे परमेश्वरा, ते अंधकाराला काढून परमेश्वर प्रकाश देणारा परमेश्वर त्यांच्या जीवनात तुमचा प्रकाश होण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. सर्व लोकांना तुम्ही आशीष करण्यासाठी, त्यांच्या स्तुती घेण्यासाठी मी विनंती करते. ओ सर्व स्तुती, गौरव, आदर तुमच्या नावाला देते. येशू ख्रिस्ताच्या गोड नावात प्रार्थना ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.